Vishwa twenty four news, हर पल आपके साथ.
नमस्कार, Vishwa twenty four न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. देवा ग्रुप फाउंडेशन सामाजिक व शैक्षणिक अन्यायाविरुद्ध लढणारी संघटना. मिरकुटे फ्लिपकार्ट कुरुंद येथे काल दिनांक सव्वीस आठ दोन हजार एकवीस रोजी पंचवीस मुलांना विनाकारण कामावरून काढून टाकले. मदतीसाठी त्यांनी देवा ग्रुपचे नितेश भाऊ जाधव यांना संपर्क केला व मदतीस बोलवले. नितेश भाऊ जाधव यांना हे कळताच त्यांनी धाव घेतली व कंपनीमध्ये येऊन शांत व सरळपणे विचारणा केली, पण त्यावेळी कंपनीचे स्टाफ तिथून निघून गेले होते. आज दिनांक सत्तावीस आठ दोन हजार एकवीस नितेश भाऊ जाधव यांनी काढलेल्या मुलांना कामावर यायला सांगितले, तरी कंपनीने त्यांना घेण्यास नकार दिले. कंपनीमध्ये ती मुले मुली सकाळी सात वाजेपासून येऊन थांबले होते, पण त्यांना आतमध्ये येण्याची बंदी केली होती. नितेश भाऊंना हे कळताच त्यांनी येऊन सर्व कंपनीच्या मुलांना बाहेर बोलावून घेतलं आणि सांगितलं, आज ही वेळ त्यांच्यावर आहे, उद्या आपल्यावर असेल. हा प्रसंग देवा ग्रुप फाउंडेशनचे अध्यक्ष सुजित भाऊ ढोले यांना कळताच त्यांनी कंपनीत येऊन मुलांना मदतीचे आश्वासन दिले. या प्रसंगी देवा ग्रुपचे अध्यक्ष सुजित ढोले, उपाध्यक्ष संदीप भाऊ ठाकरे, सदस्य मनोज फोडसे, नितेश भाऊ जाधव, उमेश कथोरे, पंकज तारमले, अभिषेक काठोळे, समीर पाटील, आविश शेख, संदेश चव्हाण व इतर देवा ग्रुप परिवार उपस्थित होते.
आल्यापासून तुम्हाला दहा वेळा रिक्वेस्ट केलं मॅडम. मी ऐका ना, मी लेडीजची खरोखर रिक्वेस्ट म्हणजे रिस्पेक्ट करतोय, प्लीज सांगतोय, शांत बसा तुम्ही, नका बोलू काही. आहेत ना अजून बोलणारी, काय बोलता तुम्ही? कंपनीचा काय तुम्ही हे घेऊन काढले काय जास्त? ती पंचवीस पोरांना काढलेत जे आज काल काढली काल, त्याच्यामध्ये चार पाच लेडीज पण आहेत, काहीतरी मुली पण आहेत. आता तुमच्यामध्ये ना हे कामा काही मला कारण काय दिला तो एक्के का फेक्के कोण आहे?
आयपीपी बोलतो कमी आहे बोलतो, तुमचा काम नाही करत बोलतो, आयपीपी कमी आहे
मॅनेजर कोण आहे? मॅनेजर आहे का?
तोच तो एक्के बोलतो, तो बोलतो भाई आणले ना अजून पंचवीस त्याला बोललो तू गोडाऊन
चार चार महिने काम केलंय त्यांनी. काम चालू आहे.
काय ना?
जगदीश एक्के.
कुठला आहे कुठला आहे?
ठाण्याचा आहे.
काम आहे तो ठाण्याचा, पुण्याचा आहे.
पुण्यावरून आलेला आहे.
हो, तुझं दुसरा काय काम कुठं काय चालू आहे का त्याचं? नाही.
जगदीश एक्के ना, त्या नंबर आहे का?
तो एक मॅनेजर.
तो जगदीश एक्के कोण आहे काका? जगदीश एक्के तो कारण की जो जास्तच फोन बोलतो, पंचवीस करला तर अंजूक पंचवीस करतो. जगदीश एक्के ना रे, हा, कोण मॅनेजर आहे तो?
ते हा, सगळ्यांना सगळ्यांना जमा करून सगळ्यांना जमा करून काय.
तर बोलतो अंजूक पंचवीस करतो. मग पोरा अख्खी बंदच केला ना, अख्खी अख्खी पोरा निघली. मग हे बोलतो तू पंचवीस करतो, कोण एक्के आहे ना? मग त्या एक्केला कोण आहे बघू ना मग काका. हा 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 असो, फक्त एक कॉल करा मिसेसला. हा.
पण काम करा ना, काम म्हणजे लोकांना कामा भेटत नाही, हे येतात त्याचं कारण आहे. आपण काम करा, काम आपलं देव भगवान समजते काम करो.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.